विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांना वेगवेगळी रणनीती आखावी लागेल. म्हणजे खरं तर महाविकास आघाडीला सरळ लढती जर झाल्या, म्हणजे एकास एक लढत जर झाली तर फायदा होईल आणि महायुतीला जर तिरंगी लढती झाल्या तरच फायदा होईल, असं लोकसभा निवडणुकांच्या निकालावरून आपल्याला पाहायला मिळतं. ते महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यामध्ये जर सरळ लढत झाली तर महायुतीला पराभव पत्करावा लागतो, हे आपण लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलं. विधानसभा निवडणुकीच्या वेळीही तसं होऊ नये म्हणून भाजपाला रणनीती आखावी लागेल. त्यांना तिरंगी लढतींसाठी आपली आखणी, राजकीय आखणी जी आहे ती करणं ही गरजेचं आहे. 2019 मध्ये आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित आघाडीच्या उमेदवारांमुळे तिरंगी लढती झाल्या आणि त्याच्यामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या 42 जागा या त्यांनी जिंकल्या होत्या. यावेळी वंचितचा प्रयोग हा अगदीच फसलेला आहे. म्हणजे वंचित आघाडीच्या उमेदवारांच्या त्यांच्याच मतदारांनी डिपॉझिट जप्त केल्या, अगदी प्रकाश आंबेडकर यांनाही पराभूत केलं, कारण वंचित आघाडीचा डाव हा मतदारांनी ओळखला होता. तर त्यांचे उमेदवार हे काँग्रेस राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडीला हरवण्याचा प्रयत्न करतात आणि भाजपला त्याच्यामध्ये संधी मिळते हे त्यांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच वंचितला मतदारांनी नाकारलं. त्याचबरोबर वंचित ज्या पद्धतीने मागच्या वेळेस लढली होती ती पद्धत जरा वेगळी होती. त्यांच्याबरोबर त्यावेळेस MIM होती, यावेळेस त्यांच्याबरोबर MIM नव्हती. MIMनेही यावेळेस आपलं कार्ड चालवण्याचा प्रयत्न केला, भाजपने त्यांच्यामध्ये हवा भरण्याचा प्रयत्न केला, मात्र मुस्लिम नेत्यांनी MIMच्या कुठल्याच उमेदवाराला स्वीकारलेलं दिसत नाहीये. त्यांचे उमेदवार उभे राहू नयेत यासाठी मुस्लिम नेत्यांनी प्रयत्न केले होते आणि त्याच्यामुळं MIMची जादूही चालली नाही, मतं विभागणी झाली नाही, मतं फुटली नाहीत आणि त्याचा फायदा जो आहे तो फायदा महाविकास आघाडीला झाला. म्हणजे वंचित आणि MIM हे मतविभागणी करण्यामध्ये असमर्थ ठरले आणि त्याचा खूप मोठा फटका हा भाजपाला बसला. म्हणजे आता भाजपाच्या हातामध्ये असलेली जी दोन कार्ड होती ती काही चाललेली दिसत नाही आपल्याला इथे. म्हणजे अगदी दुसऱ्या राज्यांमध्ये मायावती चालल्या किंवा बऱ्याचशा ठिकाणी ज्यांनी जो प्रयोग केले ते काही प्रयोग सक्सेस झाले. महाराष्ट्रातील मतदारांनी मात्र वंचित आणि MIMला नाकारलं आणि त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला झाला.
आता ज्या ठिकाणी तिरंगी लढती झाल्या, ज्या ठिकाणी तिरंगी लढती झालेल्या नाहीत, सरळ लढती झाल्या, तिथे महायुतीच्या उमेदवारांचा दारुण पराभव झाला. आता जिथे तिरंगी लढती झाल्या, म्हणजे उदाहरणार्थ बुलढाणा असेल, हातकणंगले असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, तिथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार जिंकले, त्यांना तिथे तिरंगी लढतीचा फायदा झाला. आता राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडून जे दोन गट भाजपाने आपल्या बरोबर घेतले, त्या दोन्ही गटांचा फायदा हा भाजपला झालेला नाही. कारण नेते आले, कार्यकर्ते तिथेच राहिले. जिथे भाजपचा उमेदवार होता तिथे ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असतील किंवा अजित पवारांचे कार्यकर्ते असतील, ते मूळ पक्षाकडे गेले. म्हणजे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले, कारण तो जवळचा पक्ष वाटला. अजित पवारांचे कार्यकर्ते शरद पवारांकडे गेले, कारण त्यांना भाजपला मतदान करायचं नव्हतं. म्हणजे एवढी वर्ष ते भाजपच्या विरोधात लढतायत, भाजपने आपला पक्ष फोडलाय आणि म्हणून तो राग होता आणि म्हणून भाजपला त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही, त्यांना ती मतं वळवता आली नाहीत. म्हणजे मतदार जे होते ते पूर्वीच्याच पक्षांकडे राहिले, म्हणजे त्याचाही खूप मोठा तोटा भाजपला झाला. म्हणजे लोकसभेची ही सगळी जर आपण गणितं मांडली तर आत्ता भाजपला जर एक वेगळी रणनीती आखावी लागेल आणि ती वेगळी रणनीती ही त्यांची पूर्णतः भिस्त आता बंडखोरांवर असेल. कारण दोन्ही कार्ड म्हणजे वंचित आणि MIM हे फेल ठरलेले आहेत. आत्ताच लोकसभा झाल्यात, त्यामुळे विधानसभेमध्येही तोच फॉर्म्युला चालेल, महाविकास आघाडी तो चालवेल. आणि म्हणून आता खरी भिस्त जी आहे ती तिरंगी लढतींवर, अर्थात बंडखोरांवर. जागा वाटप कसं करायचं हा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या समोर एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे खरं तर महाविकास आघाडी त्यांना आता यशाचं गणित उमगलंय, म्हणजे भांडून काही फायदा नाही, आपण जर हातात हात घालून काम केलं तर आपण जिंकू शकतो हे त्यांना कळलंय. म्हणून त्यांच्या जागा वाटपामध्ये फारशा काही गडबडी होणार नाहीत. पण तरीसुद्धा जागा वाटप करायचं कसं तीन पक्षांना हा मोठा प्रश्न असेल. आणि ज्यांना जागा मिळणार नाही की ज्या उमेदवारांना डावललं जाईल ते नक्कीच बंडखोरी करतील, कारण यावेळेसची लढाई ही करो या मरोची असेल, प्रत्येकाला आमदार व्हायचंच आहे आणि म्हणून जर तिकीट मिळालं नाही तर ते कोणत्याही पक्षामध्ये जायची तयारी ठेवतील किंवा बंडखोर म्हणून उभे राहतील. म्हणजे तिसरा उमेदवार हा या मतदारसंघामध्ये हा राहीलच, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये तो राहील असं दिसतंय. आता या बंडखोरांमुळे जर तिरंगी लढत जर झाली तर त्याचा फायदा हा भाजपाला होऊ शकतो. मात्र भाजपाची परिस्थिती काही वेगळी नाहीये. म्हणजे भाजपाने 2019च्या विधानसभेमध्ये एकूण 164 जागा लढवल्या होत्या. त्यावेळेस शिवसेना आणि भाजपा यांची युती होती.
आत्ता सुद्धा या तीन पक्षांना घेऊन त्यांची जी महायुती आहे त्याच्यामध्ये ते 164 किंवा त्यापेक्षा जागा जास्त लढवतील, त्यापेक्षा कमी तर जागा घेणार नाही. म्हणजे 164 जरी त्यांनी लढवल्या तर उरलेल्या ज्या जागा आहेत 124 त्याच्यामध्ये हे दोन्ही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना प्लस मित्रपक्ष, कारण मित्रपक्षांचाही आकडा मोठा आहे, या सगळ्यांना जागा वाटप करताना नाकी नऊ येणार आहेत. म्हणजे 114 जागा, 124च्या जागा उरणार आहेत, त्यापैकी 14 जागा ह्या मित्रपक्षांना जातील. उरलेल्या ज्या 110 जागा आहेत ह्या 110 जागांमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांना त्याचं वाटप होईल. म्हणजे साधारणतः दोन्ही पक्षांना ह्या 55-55 जागा येतील आणि हे दोन्ही पक्ष 55 जागांवर समाधान मानणार नाहीयेत, कारण एकनाथ शिंदे यांच्याकडेही जवळपास 50 आमदार, म्हणजे 40 प्लस 10 अपक्ष हे 50 आमदार त्यांचे आहेत. अजित पवारांकडे 43 आमदार आहेत आणि 43 आमदारांमध्ये 55 जागा लढवून 43 जागा जिंकणं हे कदापि शक्य नाही. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या जागा तेवढ्याच ठेवायच्या असतील, म्हणजे 40-50 जर तुम्हाला जिंकायच्या असतील तर तुम्हाला 100 जागा या लढवाव्या लागतील आणि म्हणूनच 55 जागांवर हे दोन्ही पक्ष समाधान मानणार नाहीत आणि त्यातूनही खूप मोठी बंडखोरी उसळू शकते. म्हणजे बंडखोरी ही दोन्ही ठिकाणी होईल, म्हणजे लढत जर झालीच तर ती चौरंगी होऊ शकते, म्हणजे तिरंगी तर 100% होईल, चौरंगी होऊ शकते. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जर बंडखोरी झाली तर त्याचा फायदा महायुतीला होईल आणि महायुतीमध्ये जर बंडखोरी झाली तर तो महाविकास आघाडीला फायदा होईल. आणि म्हणूनच दोन्ही बाजूने आता रणनीती आखायला सुरुवात झालेली आहे. खरं तर त्या रणनीतीमध्ये भाजपाची रणनीती ही तिरंगी लढतीसाठी असेल. आता तिरंगी लढती लढताना त्यांना जागा वाटपामध्ये पहिल्यांदा जिंकावं लागेल. जागा वाटप जर सरळ झालं नाही तर त्यातील अजित पवार तो जो गट आहे तो साधारणतः बाहेर पडू शकतो की त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होऊ शकते. आणि म्हणूनच आता भाजप ही सतर्क झालेली आहे. ज्या चुका लोकसभेमध्ये झाल्या त्या यावेळेस होऊ नयेत म्हणून भाजप प्रयत्न करत आहे आणि त्याचवेळी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आता महाविकास आघाडीही आपले पत्ते ओपन करते आहे आणि त्याच पत्त्यामधून ते त्यांचे जे हुकमी एक्के आहेत ते ते बाहेर काढतील. खरं तर भाजपचे दोन हुकमी एक्के होते, वंचित आणि MIM, हे दोन्हीही एक्केही फेल ठरलेले आहेत. आता शरद पवार कोणते एक्के बाहेर काढतात यावर विधानसभेची गणितं अवलंबून आहे.